मित्रांनो, आज आपण एकदम प्राईम लोकेशनमध्ये खूपच सुंदर असा फ्लॅट पाहणार आहोत. या प्रोजेक्टच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M या सर्व गोष्टी चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण thakurli ईस्टला स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती खूपच सुंदर असा two B H K flat पाहणार आहोत. तर समोर आहे two B H K flat. फ्लॅटचा entrance खूपच सुंदर असा आपल्याला लॅमिनेटेड डोअर पाहायला मिळतोय. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall colour, fall ceiling. मित्रांनो, आपण जो फ्लॅट पाहत आहोत आपल्याला आहे तसाच्या तसा बिल्डरकडून मिळणार आहे. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम पाहतोय आपण. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल सेट करता येणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची full size window. Full size window असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान प्रकारे मिळणार आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक पाच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपला चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन मिळणार आहे. समोर आपण पाहतोय डायनिंगसाठी दिला गेलेला स्पेस, जो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळेल. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला देखील आपल्याला सुंदर अशी फॉल सिलिंग, पूर्ण wall tile setup, double platform kitchen पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळेल. त्याच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म आणि सर्व्हिस प्लॅटफॉर्मच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल वॉशिंग मशीनसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस. यासाठी लागणारा नळाचं connection, electric point, inlet outlet देखील पाहायला मिळतोय. समोर आहे किचनची विंडो. किचनच्या विंडोच्या इथून पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण.
समोर आपण पाहतोय स्टीलचं सिंक. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध असणार आहे. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूमकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळेल, जिथे आपण पाचशे ते हजार लिटर पाण्याचा स्टोरेज करू शकणार आहोत. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण. वॉशरूममध्ये आपल्याला full wall tiles setup, western टाईपचं टॉयलेट, वॉश बेसिन, ब्रँडेड फिटिंगचा वापर, अँटी स्किड फ्लोरिंग पाहायला मिळते. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. पहिलं जे आहे thakurli स्टेशन, फक्त पंधरा मिनिटे चालत आहे. दुसरं आहे dombivli स्टेशन, या प्रोजेक्टपासून फक्त दीड ते पावणे दोन किलोमीटरपर्यंत आहे. आणि तिसरं स्टेशन आहे ते कल्याण स्टेशन, या प्रोजेक्टपासून फक्त ते अडीच किलोमीटर असणार आहे. आपण पाहतोय आता कॉमन बेडरूम, बेडरूमचा डोर. पूर्ण कॉमन बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. मित्रांनो, ही बिल्डिंग ग्राउंड प्लस तेवीस फ्लोअरची आहे. यामध्ये आपल्याला ॲम्युनिटीज देखील पाहायला मिळतील. ग्राउंड फ्लोअरला पूर्ण ए सी जिम पाहायला मिळेल. रूफटॉपवरती आपल्याला open gym, garden, children play area, relax path, swimming pool सोडलं तर बऱ्याचशा अम्युनिटीज देखील आपल्याला पाहायला मिळतात या, या प्रोजेक्टमध्ये. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे फ्लॅट पाहायला मिळणार आहे. तर फ्लॅटच्या प्राईसबद्दल बोलायचं झालं तर वन बी एच केची स्टार्टिंग प्राईस असणार आहे forty six lakhs all inclusive, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. आणि आपण हा जो two B H K flat पाहतोय याची प्राईस असणार आहे सत्तर लाख ऑल इन्क्लुझिव्ह, यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होईल. यापेक्षा आपल्याला टू बी एच केमध्ये कमी कार्पेटवाला फ्लॅट पाहायला गेला तर सहासष्ट लाखापासून देखील पाहायला मिळेल. फ्लॅट तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा फ्लॅट जर आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.